हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये घेतलेत 1 वाटी बदाम. बदाम आपल्याला मध्यम गॅसवरती हलकेसे भाजून घ्यायचेत, खूप जास्त भाजायची गरज नाही. हे पहा, बदाम भाजून झाले ते बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये 1 वाटी फुल भरून आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. तुम्ही इथे ओल्या नारळाचा किससुद्धा वापरू शकतात, पण लाडू जास्त दिवस टिकण्यासाठी हवे असतील तर मग आपलं जो सुकं खोबरं असतं त्याचा किस वापरायचा. तर हा सुद्धा छान भाजून घेतला. त्यानंतर 2 चमचे मी इथे भोपळ्याच्या ज्या बिया असतात त्या घेतल्या आणि 2 चमचे ज्या कलिंगडाच्या बिया असतात म्हणजे मगजबी ते घेतल्या. आता ह्या बियासुद्धा आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. हे सगळं साहित्य आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा यातलं एखादं साहित्य जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आपल्याला ह्या लाडूंमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. चला आता 2 चमचे ह्याच्यात जवस टाकून घेतले म्हणजेच फ्लॅक्सीड. आता हे सुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. हे सगळं आपल्याला जितक्या क्वांटिटीत हवं आहे तितक्या क्वांटिटीत आपण वापरू शकतो. एखादं साहित्य कमी प्रमाणात वापरायचं असेल ते तुम्ही कमी करू शकतात, काही वाढवायचं असेल तर वाढवूही शकतात. याला कुठल्याच प्रमाणाचं बंधन नाही आहे. आता यात मी अर्धी वाटी तीळ टाकून घेतलेत. तीळसुद्धा छान भाजून घ्यायचे, तडतड उडायला लागतील इथपर्यंत भाजायचे आणि त्यानंतर ह्याच्या सगळ्या बिया आहेत त्या आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर चला हे पहा, आपलं हे सगळं साहित्य छान भाजून झालंय. याला अगदी व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि तुम्हाला हवं तर याच्यात अजून तुम्ही काजू ॲड करू शकतात, अक्रोड ॲड करू शकतात, हवे ते पदार्थ आपण याच्यात म्हणजे ड्रायफ्रूट याच्यात ॲड करू शकतो. आता सगळं साहित्य थंड झाल्यानंतर एक एक करत मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. बदाम वाटताना थोडेसे जाडसर वाटायचे, अगदी खूप जास्त बारीक पावडर करायची नाही. तर हे पहा, बदाम वाटून झालेत ते मी एक बाजूला काढून घेतले. त्यानंतर सुकं खोबरंसुद्धा मिक्सरमधनं बारीक करून घेतलं. हे सुकं खोबरं तुम्ही मिक्सरमध्ये वाटलं नाही तरी चालणार आहे, ते असंच वापरलं तरी चालतं. त्यानंतर ह्या ज्या सगळ्या बिया आपण भाजून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा मिक्सरमधनं वाटून घ्यायच्या, पण ह्या अगदी बारीक करायच्या नाही, ह्यासुद्धा आपल्याला जाडसरच वापरायच्या आहेत. चला आता इथे हे सगळं जे जिन्नस होते ते मिक्सरमधनं वाटून घेतले. काही ज्या बिया होत्या त्या मी अशा अख्ख्याच घातल्या आहेत, ते लाडू छान दिसावेत याकरता. आता कढईमध्ये मी इथे 2 मोठे चमचे साजूक तूप घेतले, म्हणजे 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलंय. त्यामध्ये आपल्याला 2 वाटी भरतील एवढे खजूर टाकून घ्यायचे. तर खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हे खजूर असेच मी वापरले, तुम्हाला हवं तर तुम्ही चिरूनही वापरू शकतात, पण आपल्याला पुढे जाऊन हे मिक्सरमधनं परत बारीक वाटायचं आहे, त्यामुळे फक्त बिया काढून वापरलं तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे अंजीर घेतलेत, जे सुके अंजीर असतात ड्रायफ्रूट, तर ते अंजीर घेतले.
हे सुद्धा ह्या तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. हे पहा, आता अंजीर आणि जे खजूर आहे ते थोडंसं सॉफ्ट होईल इथपर्यंत परतून घेतलं. त्यामध्ये जे सगळे जिन्नस आपण मिक्सरमधनं मगाशी बारीक वाटून घेतले होते ते टाकले. 2-3 चमचे याच्यात किशमिश टाकून घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे काळे मनुकेसुद्धा टाकू शकतात, चारोळ्या टाकू शकतात, आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट ह्यात वापरू शकतं. आता हे सगळं एकजीव केलं आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तर हे पहा, हे सगळं मिश्रण अगदी थंड झालंय. आता थोडं थोडं आपल्याला मिक्सरमधनं हे वाटून घ्यायचं आहे. तर हे फक्त एवढंच करता वाटायचं की याला व्यवस्थित बाइंडिंग यायला पाहिजे, खूप जास्त बारीक वाटायची गरज नाही आहे. हे पहा, हे मिक्सरमधनं मी छान वाटून घेतलं, म्हणजे जे खजूर आणि अंजीर होते ते अगदी छान व्यवस्थित बारीक झालेत आणि आपल्याला लाडू बांधायला हे थोडं सोपं जातं, म्हणजे याला बाइंडिंग व्यवस्थित बसतं. तर हे पहा, लाडू येथे मी आता वळून घेते. आपल्याला हवे त्या आकारात छोटे मोठे लाडू वळू शकतो, पण मी सजेस्ट करेल की छोटे छोटे लाडू वळा, कारण ह्याच्यात आपण भरपूर ड्रायफ्रूट वापरले त्यामुळे हे लाडू बऱ्यापैकी जड असतात. तर त्यामुळे हे लाडू आपण छोटे छोटे वळून घ्यायचे, म्हणजे मुलांनासुद्धा खायला छान वाटतात. तर चला, इथे हे आपले खजूर आणि ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेत, साखर किंवा गूळ न वापरता. हे लाडू बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यात घेतलेत 50 ग्रॅम बदाम किंवा मग वाटीचं प्रमाण म्हणाल तर पाव वाटी हे बदाम आहेत. आता बदाम जे आहेत ते खूप पौष्टिक असतात, हे तर आपल्याला माहितीच आहे, पण ते ब्लड शुगरसुद्धा नियंत्रित करतात, तसंच मेंदूला निरोगी ठेवतात, वजन कमी करण्यासाठी सुद्धा बदाम उपयोगी असतात. त्याच पद्धतीने हे हृदयाला सुद्धा निरोगी बनवतात आणि व्हिटॅमिन ईचा हा सर्वात चांगला स्रोत आहे. ह्यासोबतच इथे मी घेतलेत पाव वाटी म्हणजेच 50 ग्रॅम काजू. काजू हे केस आणि त्वचेसाठी खूप चांगले असतात, मेंदूचं कार्य हे सुरळीत करतात, डोळ्यांच्या आजारांवरती सुद्धा काजू खूप चांगले असतात. मायग्रेनचा जर आपल्याला त्रास असेल तर तो त्राससुद्धा काजूमुळे कमी होतो. आता काजू आणि बदाम आपल्याला 1 मिनिटभर फक्त मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. खूप जास्त भाजायची गरज नाहीये, थोडीशी भाजले तरीसुद्धा चालेल. आपल्याला फक्त हे थोडे खरपूस करून घ्यायचे. त्यासोबतच इथे आपण टाकले 2 टेबलस्पून एवढे पिस्ते. वजनी प्रमाणात हे 20 ग्रॅम आहेत. तर पिस्ता खाल्ल्याने त्वचेचा जो कोरडेपणा असतो तो कमी होतो. यासोबतच पिस्त्यांमध्ये व्हिटॅमिन ई हे भरपूर प्रमाणात असतं. पिस्त्याचं जे तेल आहे ते त्वचेसाठी फायदेशीर असतं, त्यामुळे हिवाळ्यात आपण बऱ्याचदा पिस्त्याचं सेवन हे केलंच पाहिजे. आता हे सगळे जिन्नस छान भाजून घेतल्यानंतर हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. तर मी इथे हे थोडेसे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर हे तुम्ही फक्त कुटून घेतले, म्हणजे तुम्हाला जर याचे जाडसर तुकडे हवे असतील तर हे कुटून घेतले तरी चालेल, किंवा मग सुरुवातीलाच याचे तुकडे करून मग भाजून घ्या. पण मी इथे अशी थोडी जाडसर पावडर याची बनवून घेतली आहे. आता ह्याच कढईमध्ये मी घेतले 2 टेबलस्पून तीळ.
तिळात कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतात, शिवाय तीळ थोडे उष्ण असतात, त्यामुळे हिवाळ्यात आपण आवर्जून तिळाचं सेवन करतो. त्यासोबत 2 चमचे म्हणजेच 2 टेबलस्पून खसखस घेतली आहे. खसखशीमुळे आपली जी पचनक्रिया आहे ती सुधारते, हाडांसाठी सुद्धा खसखस खूप उपयोगी आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि हृदयासाठी सुद्धा फायदेशीर ठरते. तर हे सगळं आपल्याला अगदी मिनिटभर भाजून घ्यायचं आहे, हे खूप जास्त भाजायची गरज नाही आहे. त्यातच आता मी इथे 2 चमचे किशमिश म्हणजेच बेदाणे टाकून घेतलेत. हे खूप भाजायची गरज नाही, पण तुम्हाला हवं तर हे बेदाणे तुम्ही तळूनही घेऊ शकता. आता ह्याच कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलं आहे. आपल्याला हे लाडू बनवताना जेवढं गव्हाचं पीठ वापरू त्याच्या साधारण निम्मे आपल्याला तूप वापरायचं आहे. तर सुरुवातीलाच मी इथे 2-2 चमचे करत तूप वापरणार आहे. 2 चमचे तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी घेतला आहे 20 ग्रॅम डिंक किंवा मग टेबलस्पूनचं माप म्हणाल तर 2 टेबलस्पून हा डिंक आहे. हा डिंक आपल्याला मध्यम गॅसवरती छान खरपूस तळून घ्यायचा, आतपर्यंत तळला जाईल आणि पॉपकॉर्नसारखा हा फुलून येईल इथपर्यंत तळायचा, म्हणजे हा डिंक छान तळला जातो. जर तुम्ही डिंक कमी तळला तर आतमध्ये तो कच्चा राहू शकतो. तर हे पहा, इथे मी हा सगळा डिंक छान तळून घेतलेला आहे. आता डिंक तळून झाल्यानंतर हा आपण बाजूला काढून घेऊ. यातच मी घेतलेत 1 कप म्हणजेच वाटीचं प्रमाण म्हणाल तर साधारण 2 वाटी भरेल एवढे मखाणे. मखाणेसुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असे भाजून घ्यायचेत. जे तूप शिल्लक होतं त्यातच मी हे मखाणे टाकून घेतले. मध्यम गॅसवरती हे 2 मिनटं छान भाजून घेते. मखाणे अशा पद्धतीने छान खरपूस होतील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचेत. आता डिंक आणि मखाणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं हे आपल्याला वाटून घ्यायचे. दोघं एकत्र वाटले तरी चालेल. हे पहा, इथे हे आपलं मिश्रण तयार आहे. आता पुन्हा या कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तूप घेतलं. यात आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बाकीचे जिन्नस मोजले त्याच वाटीने 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला सुरुवातीला मीडियम टू हाय फ्लेमवरती 5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. 5 मिनटं हे पीठ भाजून झाल्यानंतर यात पुन्हा 2 चमचे तूप टाकायचं आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती 5 मिनटं भाजायचं. पुन्हा याच्यात 2 चमचे तूप टाकायचं आणि आता लो टू मीडियम फ्लेमवरती हे पीठ आपल्याला 10 ते 12 मिनटं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ भाजलं तर पीठ अजिबात कच्चं राहणार नाही आणि खूप छान पद्धतीने हे भाजलं जाईल. फक्त आवश्यकतेप्रमाणे याच्यात तूप टाकत जायचं आहे. हे पहा, इथे आता मी मध्यम गॅसवरती पीठ भाजून घेतलेलं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत 10 मिनटं पीठ भाजून झालं आहे. यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम केली आणि आता हे पीठ मी पुन्हा 12 मिनटं भाजून घेणार आहे. हे पहा, 10-12 मिनिटांनंतर पिठाचं जे टेक्स्चर आहे ते अशा पद्धतीने होतं. हे जे पीठ आहे ते छान तूप सोडायला लागतं आणि इथपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं असतं. हे पीठ भाजताना अजिबात हाय फ्लेमवरती भाजायचं नाही. सुरुवातीपासून साधारण 20 मिनिटं तरी आपण हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे, तेव्हाच हे पीठ कच्चं राहणार नाही, खूप छान लागेल. पिठाने व्यवस्थितपणे तूप सोडलं, त्यानंतर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकताय, अजिबात चिकट असं नाही आहे, दाणेदार टेक्स्चर याचं तयार झालं आहे. इथपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे, नाहीतर मग जे लाडू आहेत त्यामध्ये पीठ असं कच्चं लागतं आणि लाडूसुद्धा पिठळ लागू शकतात. तर आता पीठ व्यवस्थित भाजून झालं, यामध्ये आपण डिंक आणि मखाण्यांची जी पूड तयार करून घेतलेली होती ती टाकून घेतली. तर ही पूड टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे पीठ असंच भाजून घ्यायचं आहे, कारण मखाणे आणि डिंकात सुद्धा तूप होतं आणि हे तुपामुळे आपलं जे पीठ आहे ते सुद्धा छान भाजलं जाईल. शिवाय डिंकात काही थोडाफार कच्चापणा राहिला असेल तर तो सुद्धा निघून जाईल. हे पहा, आता इथे पीठ किती व्यवस्थित भाजलं गेलंय, अगदी छान पातळ असं तयार झालंय, खूप छान तूप सुटलंय. आता ह्या स्टेजला ह्याच्यात आपण टाकून घेणार आहोत बदामाची, म्हणजेच आपण जे ड्रायफ्रूटची पूड बनवून घेतली आहे ती, काजू बदाम पिस्ते. ह्याची पूड टाकल्यानंतर सुद्धा लो फ्लेमवरतीच आपल्याला हे एकजीव करायचं आहे आणि आता अगदी मिनिटभर फक्त आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजून घेण्यापेक्षा हे फक्त एकजीव होईल इथपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. त्यानंतर गॅस बंद केला तरी चालेल. आता यानंतरच लगेच मी याच्यात तीळ, खसखस आणि जे आपण मनुके म्हणजेच किशमिश टाकून घेतले होते बेदाणे, तर ते टाकून घेतले आणि ते टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव केले. आता गॅस बंद करायचा आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे पाव चमचा वेलची पूड म्हणजेच विलायची पावडर. त्यासोबतच पाव चमचा आपल्याला याच्यात जायफळ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जायफळची पावडर. जर जायफळची पावडर नसेल तर अशा पद्धतीने जायफळ किसून टाका, पण साधारण पाव चमचा भरेल अंदाजे त्या पद्धतीने हे टाकून घ्यायची. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं. त्यानंतर ही कढई आपल्याला आता गॅसवरून खाली उतरून घ्यायची आहे. एक वाटी गुळाची पावडर मी टाकून घेतली आहे. गुळाची पावडर नसेल तर गूळ बारीक चिरून किंवा किसून टाकला तरी चालेल. गूळ पावडर टाकल्यानंतर चांगलं एकजीव करायचं. मिश्रण गरमच आहे त्यामुळे ही जी गूळ पावडर आहे ती ह्याच्यात अगदी व्यवस्थित मिक्स होते. तर हे पहा, इथे गूळ पावडर छान मिक्स झाली आहे. यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यात 2 चमचे तूप टाकलं आणि ह्यात आता 1 वाटी आपल्याला गूळ पावडर टाकायची. आता ह्यावेळी आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर निम्मे गूळ पावडर आणि निम्मे गुळाचा पाक असं टाकल्यामुळे तुमच्या लाडूंची जी चव आहे ती खूप छान होते. शिवाय लाडू बांधताना बऱ्याचदा कोरडे होतात तर तशी समस्या येत नाही. तर हे शेवटचा लाडू वळेपर्यंत आपले जे मिश्रण आहे ते छान मऊ असं राहील आणि आपल्याला लाडू अगदी व्यवस्थित वळता येतील. तूप आणि गूळ हे एकत्र केल्यानंतर मंद गॅसवरती मी याचा पाक बनवून घेते. आवश्यकता वाटत असेल तर याच्यात अगदी चमचाभर तुम्ही पाणी टाकू शकता. हे पहा, अशा पद्धतीने गूळ वितळला की त्यानंतर मंद गॅसवरतीच हा शिजू द्यायचा आणि त्याला थोडासा असा फेस आला की लगेच गॅस बंद करायचा. आता इथे आपला पाक तयार झालेला आहे. हा पाकसुद्धा आपण जे लाडूंचं मिश्रण बनवून घेतलं होतं त्यात टाकून घेऊ.
पाक टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. तर लाडू वळताना तुम्हाला हवे त्या आकारात छोटे किंवा मोठे लाडू तुम्ही याचे वळू शकतात. गूळ आणि गुळाचा पाक हे दोन्हीही टाकल्यामुळे अजिबात हे मिश्रण कोरडं होणार नाही आणि अगदी तुम्हाला व्यवस्थित लाडू वळता येतील. त्याच पद्धतीने जर तुम्हाला इथे तुपाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. ड्रायफ्रूट जे आहेत ते सुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. डिंक तर आपण इथे वापरला आहे, पण जर तुम्हाला मेथी किंवा मग खारीक खोबरं वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्या लाडूंमध्ये टाकू शकता. पण फक्त ड्रायफ्रूट वापरून सुद्धा हे लाडू खूप छान लागतात. मी तुम्हाला आग्रहाने सांगेल की हे लाडू तुम्ही जरूर ट्राय करा, खूप छान लागतात. एकदा हे लाडू बनवून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मी आता हे सगळे लाडू इथे वळून घेतलेले आहेत आणि एवढ्या प्रमाणात माझे जवळपास 800 ग्रॅम म्हणजे 0.75 किलो लाडू तयार झालेत आणि नगाने म्हणाल तर साधारण 22 लाडू इथे तयार झालेले आहेत. इथे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. हे शेंगदाणे छान खरपूस भाजले जातील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे पहा, हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, मध्यम गॅसवरतीच भाजलेत आणि मी इथे तुम्हाला दाखवते ह्याचं साल असं पटकन निघायला पाहिजे आणि हे जे शेंगदाणे आहेत हे थोडेसे लालसर दिसायला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायचे. साल काढल्यानंतर ते शेंगदाणे थोडेसे पिवळसर किंवा लालसर असे दिसायला पाहिजे. आता शेंगदाणे भाजून झालेत, मी हे एका ताटात काढून घेते. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि याचा आपल्याला साल काढून घ्यायचंय. आता साल काढणं हे ऑप्शनल आहे, नाही काढलं तरी चालेल. आता पुन्हा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यात 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, अगदी कमी तूप टाकलं तरी सुद्धा चालतं. आता याच्यात मी 1 वाटी खजूर टाकून घेतलेले आहेत. 1 वाटी खजूर होते, त्यानंतर मी त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या आणि हे सगळे खजूर अर्धवट असे चिरून घेतले होते. खरं तर हे मी मिक्सरमधनं फिरवून घेतले, पण मिक्सरमधनं फिरवले तर हे खूप चिकट होतात आणि हे माझं नंतर लक्षात आलं. तर जेव्हा आपण हे खजूर तुपात टाकू भाजण्यासाठी तर त्याआधी हे मिक्सरमधनं फिरवू नका. हे असेच खजुरांच्या बिया काढल्यानंतर फक्त त्याचे 1-2 तुकडे करून घ्या आणि मग हे खजूर ह्या तुपामध्ये परतून घ्यायचे. आता खजूर आपण तुपात टाकले की अगदी लो फ्लेमवरती ह्या तुपात हे परतून घ्यायचे. हे परतत असतानाच अगदी 1 ते 1.5 मिनिटात छान शिजतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले जे खजूर आहेत ते आता छान शिजलेले आहेत. लगेच याच्यात आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते टाकायचे. 1 वाटी खजुरासाठी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता इथे हे जे शेंगदाण्यांचं किंवा खजूरचं प्रमाण आहे हे थोडंफार कमी जास्त झालं तरी चालेल.
आता हे शेंगदाणे या खजूर सोबतच मी इथे परतून घेते. शक्यतोवर हा खजूर असं दाबून ह्या शेंगदाण्यांमध्ये मिक्स होईल असा प्रयत्न करायचा. हे थोडंसं हार्ड असतं पण तरी सुद्धा अगदीच आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं हे परतून घ्यायचंय, खूप काही जास्त परतायचे नाहीये. तर हे पहा, आता हे छान परतून झालंय. हे मी लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. तर आता मिक्सरच्या भांड्यात जेवढे मावतील तेवढे शेंगदाणे आणि खजूर एकत्र मी काढून घेतले आणि मिक्सरमधनं हे मी वाटून घेणार आहे. तर आता हे पहा, खजूर इथे शिजलेला होता आणि शेंगदाणे सुद्धा छान खरपूस झालेले आहेत, त्यामुळे मिक्सरमधनं वाटताना हे अजिबात जड जात नाही, पटकन असं वाटलं जातं. आता हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि एका ताटात काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान एकजीव करायचंय. तुम्हाला आवश्यकता वाटली तर यात थोडंफार तूप टाकू शकतात, पण अगदीच गरज पडत नाही. हे आपण जेवढं मटेरियल घेतलंय तेवढ्यामध्ये सुद्धा हे खूप छान तयार होतात. तर आता हे मी एकजीव करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात शेंगदाण्यांसोबतच काजू, बदाम किंवा किशमिश असे वेगवेगळे ड्रायफ्रूटही ॲड करू शकतात. आता मी याचे लाडू वळून घेते. हे जरी असं कोरडं दिसत असलं तरी लाडू जसं जसं आपण वळतो तसं याला छान तूप सुटायला लागतं, कारण खजूर हा थोडासा ओलसर असतो आणि शिवाय शेंगदाण्यांना तेल सुटतं. तर मग अशा प्रकारे हे पहा, मी इथे हा लाडू वळून घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे लाडू इथे आपण वळू शकतो. तर हे अगदी दोनच साहित्यांमध्ये आपले हे छान खजुराचे असे हे लाडू तयार झालेले आहेत. मुलं असं पटकन शेंगदाणे किंवा खजूर खायला कंटाळा करतात, तर त्याऐवजी जर आपण असे लाडू बनवून ठेवले तर पटकन एक लाडू खाल्ला जातो आणि त्यासोबतच खजूर शेंगदाण्यांचं जे लोह कॅल्शियम वाढवणारे गुणधर्म असतात किंवा जीवनसत्व असतात ते सुद्धा शरीराला मिळतात.
हे लाडू बनवण्यासाठी इथे गॅसवरती मी एक कढई गरम करत ठेवली. कढई गरम झाली की त्यात आपल्याला 2 वाटी खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला मंद गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा किस व्यवस्थित भाजला जात नाही आणि त्याचा थोडासा रंग बदलत नाही तिथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, पण गॅस मंद ठेवायचा आहे. खोबऱ्याचा किस भाजून झाला आहे, हा मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी घेतली 1 वाटी खारीकची पावडर. तुम्ही खारीक दळूनही आणू शकतात किंवा किराणा दुकानावरती ही डायरेक्ट खारीकची पावडरसुद्धा मिळते. ही खारीकची पावडरसुद्धा आपल्याला अगदी मंद गॅसवरती छान भाजून घ्यायची आहे. अगदी 1-2 मिनिटं भाजून घेतल्यानंतर ही खारीकची पावडरसुद्धा मी आता बाजूला काढून घेतली आहे.
आता या कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलंय. तूप गरम झालं की याच्यात आपल्याला डिंक टाकून घ्यायचा आहे. तर साधारण पाव वाटी किंवा मग चमच्याचा अंदाज घेतला तर 3 चमचे हे डिंक आहे. डिंक आपल्याला ह्या तुपामध्ये छान तळून घ्यायचा आहे. जोपर्यंत डिंक छान फुलत नाही आणि अगदी पांढरा शुभ्र होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झालेला आहे, तो मी काढून घेते आणि ह्याच तुपामध्ये आता मी बदाम तळून घेणार आहे. तर पाव वाटी मी इथे बदाम घेतले. बदाम किंवा हे जे सगळं साहित्य आहे याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बदाम तळून झाले की यातच आपल्याला पाव वाटी काजू तळून घ्यायचे. काजूसुद्धा तळून झालेले आहेत. खोबऱ्याचा किस जो आपण भाजून घेतला होता तो मी मिक्सरमधनं अशा पद्धतीने बारीक वाटून घेतला आहे. त्यासोबतच जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतलेले होते त्याचेसुद्धा मिक्सरमधनं अशी जाडी भरडी पावडर बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर ते फक्त तुम्ही कुटून घेऊ शकता. त्यासोबतच खारीकची पावडर इथे घेतली आहे आणि जो डिंक आपण भाजून घेतला होता तो सुद्धा मी मिक्सरमधनं वाटून घेतला आहे. आता याच्यात आपल्याला साधारण 1 चमचा जायफळ टाकून घ्यायचं आहे, किसून टाकायचं आहे. आता कढईमध्ये जे तूप शिल्लक होतं त्या तुपामध्ये मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आता मंद गॅसवरती मी या तुपात वितळून घेणार आहे. पाक बनवायची गरज नाही. खारीक पावडर ऑलरेडी गोड असते त्यामुळे हा गूळ कमी वापरला तरीसुद्धा पुरेसा होतो. तर तुम्ही बघू शकताय गूळ आता छान इथे वितळलेला आहे. गूळ वितळला की लगेच आपण ज्या सगळ्या पावडर बनवून घेतलेल्या होत्या त्या पावडर ह्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे जे सगळी पावडर आहे ही या गुळामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही पावडर मिक्स केल्यानंतर याच्यात 2 ते 3 चमचे तूप टाकायचं आहे, वितळलेलं तूप, आणि हे अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. गरम असेल तर थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता याचे लाडू वळून घ्यायचे. तर तुम्हाला हव्या त्या आकारात छोटे मोठे हे लाडू तुम्ही वळून घेऊ शकता. अतिशय सोपे लाडू आहेत, बनवायला अजिबात वेळ लागत नाही किंवा खूप जास्त मेहनतही लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने थंडीसाठीचे जे खारीक खोबरं किंवा Dinkache ladu आहेत हे इथे तयार झालेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात पाक बनवायची गरज नाही किंवा कुठल्याही एक्स्ट्रा मेहनत आपल्याला इथे लागत नाही. एका कढईमध्ये मी 1 वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरतीच भाजायचे, हाय फ्लेमवरती भाजू नका, नाहीतर ते आतून कच्चे राहतील. अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत हे चेक करण्यासाठी शेंगदाणे अशा पद्धतीने बोटावरती क्रश करून बघायचे. साल लगेच निघालं तर ते भाजले गेलेत समजायचं. शेंगदाणे बाजूला काढून घेतलेत. ह्याच कढईमध्ये अर्धी वाटी मी पोहे भाजून घेतलेले आहेत. इथे तुम्ही कुठलेही पोहे वापरू शकता. पोहे सुद्धा छान भाजले गेलेत.
आता ह्याच कढईमध्ये 1 वाटी तीळ घेतले आणि तीळसुद्धा मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घेतले. हे पहा, तीळसुद्धा इथे छान भाजून झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात मी हे शेंगदाणे काढून घेतले. या शेंगदाण्यांचा आता आपल्याला कूट करून घ्यायचा आहे, पण अशा पद्धतीने ह्या शेंगदाण्यांना तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. हे बघा, असे ओलसर हे व्हायला पाहिजे. आता हा कूट इथे तयार झालेला आहे. तसंच ह्याच मिक्सरच्या भांड्यात मी आता पोहे सुद्धा वाटून घेतलेले आहेत. पोहेंची अशा पद्धतीने पावडर बनवून घेतली आहे. शेंगदाण्याचा कूट आणि पोहेची पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण जे तीळ भाजून घेतले होते ते तीळ आणि त्यासोबतच पाऊण वाटी गूळ, बारीक किसून घेतलेला गूळ मी इथे घेतलेला आहे आणि हा आता मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे तीळ आणि जो गूळ होता तो मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. काही तीळ अशा पद्धतीने थोडेसे अख्खे राहिले तरीसुद्धा छानच वाटतात. आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. आवश्यकता तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं तूप टाकू शकता, पण तशी काही गरज पडत नाही. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात याचे लाडू वळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे थंडीसाठीचे अगदी झटपट 10 मिनिटाच्या आत होणारे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही थंडीसाठी बनवू शकता किंवा मुलांना चॉकलेटऐवजी किंवा लहान सुट्टीसाठी सुद्धा देऊ शकता. अगदी सॉफ्ट हे लाडू तयार होतात. तर मग कशा वाटल्या तुम्हाला आजच्या या दोन्ही रेसिपीज? आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.